हो साहेब, खाली काय लिहिलंय बघा, फोटो काढताय.
बघा ना, पाणी अजून पाझरतंय बघा, शिळांमधून पाणी पाझरतंय.
बनवलायचं तुम्हाला डेकोरेशन मस्त.
सगुणाबाई, गुणवंतबाई, काशीबाई, पुतळाबाई, लक्ष्मीबाई आणि सखरबाई. स्वराज्य साम्राज्य विस्तारासाठी शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रातल्या नामवंत सरदारांच्या मुली केल्या आणि ती लोक स्वराज्यात सामील केली. आपण त्यांचे स्वैरे नातलग झालो तर ते आपल्या विरोधात लढू शकणार नाहीत. म्हणजे या राजकीय भागात पॉलिटिकल रिझन. ही तटबंदी, समोर त्यांचं हॉल, मागे त्यांचे बेडरूम, राईटला खिडकी, डाव्या बाजूला शिवकालामध्ये बांधलेले साडेतीनशे वर्षापूर्वीच इंडियन टॉयलेट हे महाराजांच्या काळात होते शौचालय. इंग्रजांनी हे पाहून नंतर जगात मॉडिफाय केलं, लॉन्च केलं की शिवकालात शौचालय बांधले होते. तर तुम्हाला ते पाहायचं असेल तर दोनची लाईन करा आणि ते बाथरूम पाहून घ्या. बघून घ्या, दोन दोनची लाईन करा. डोक्याला लागेल वाकून जा, ज्याची हाईट जास्त आहे ते वाकून जा. त्यांच्या राजवाड्यात आलोय. ही पवित्र जागा आहे की लाखो शिवभक्त आल्या आल्या ही माती आपल्या कपाळी लावतात की रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी आणि हेच आपले हिरे माणके दुसरी दौलत नाही. की महाराष्ट्राचा सूर्य मावळला आणि महाराष्ट्र पोहोचला झाला की या वाड्यात छत्रपतींनी आपला देह, आपला प्राण सोडला रायगडात तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये. चैत्र पौर्णिमेचा दिवस, हनुमंत जयंती, बाराच्या प्रहरी राजे रायगडी या वाड्यात छत्रपतींचं निधन झालं.
इथे महाराजांनी अखेरचा श्वास सोडला. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला हनुमान जयंतीचा दिवस.
आणि इथून एक किलोमीटर अंतरावरती मंदिर उभारलंय जगदीश्वर महादेवाचं मंदिर.
महाराष्ट्राचा सूर्य मावळला इकडं, महाराष्ट्र पोरका झाला आणि मग महाराजांची यात्रा जगदीश्वरापर्यंत जाऊन आला.
आणि मंदिराच्या बाजूला शंकूसारखं गोल आकार पांढरं घुमट आहे, तेथे राजांची समाधी आहे. चारी धाम करा, तीर्थयात्रा करा, पंढरीची वारी करा, व जीवनात येऊन वर्षाने रायगडाची वारी करा.
तेजा आज येणारा शिवभक्त इथली माती सुद्धा आपल्या कपाळाला लावतो.
शिवरायांच्या समाधी चरणी नतमस्तक व्हा आणि मानाचा मुजरा करा, मानाचा मुजरा.
की रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी, हीच माणिक मोती दुसरी धनदौलत नाही, दुसरी धनदौलत.
वीर महाराज होते म्हणून आपण ते तीस कोटीने नमन करतो. महाराजांचा वाडा इथे धर्मवीर छत्रपती संभाजीराजे राजाराम महाराज यांचं वास्तव्य इथं होतं.
बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
महाराज रायगडात दहा वर्ष होते.
आता आपण राणीबाग
वाड्याच्या बाजूला तीन टाक्या पाण्याच्या होत्या, पिण्यासाठी पाणी साठा व्हायचा आणि टाक्यांच्या बाजूला राजांचं स्नानगृह म्हणजे त्या काळातलं बाटप पाहायला भेटतं आपल्या इथे किल्ल्यात. आता पण किल्ल्याच्या समोरील बाजू जी आहे गंगासागर तलाव जे आहे, मनोरे आहेत, हे पॉइंट थोडे पाहूया.
कुठे?
ईश्वर भोसले कुलदीपक श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांचा, महाराजांचा राज्याभिषेक सोहळा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. याची मराठी तिथी आहे शालिवाहन शके पंधराशे शहाण्णव. आनंद नाम संवत्सरे ज्येष्ठ शुक्ल त्रयोदशीला महाराजांचा राज्याभिषेक झाला तो रायगडाच्या या सभेत. आणि या सभेत छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी मध्ये. समोर तुम्ही ध्वजस्तंभ पाहता, इथे पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी किल्ला तिरंगा असतो. दिल्लीच्या लाल किल्ल्यावर जेवढा मोठा ध्वज फडकवतात तेवढा मोठा ध्वज रायगड किल्ल्यावर तिथे असतो. आणि शिवराज्याभिषेकाच्या वेळी इथे मानाचा भगवा गडावरती असतो. आता आपण छत्रपती शिवाजी महाराज की जय. अशी वालुसरे या नावाचे राहत होते गरीब कुटुंब, गरीब धनगर गवळ्याचे, गरीब धनगर गवळ्याचे. हे सगळे स्पॉट समाधी निमित्त पाहण्यानंतर तुम्ही इथे ना, इथून हा शॉर्टकट रस्ता रोपवेला जाण्यासाठी आहे. पण हा शॉर्टकट रस्ता जात असताना उजव्या साईडला जायचं, डाव्या साईडचा मार्ग जायचं नाही. डायरेक्ट तुम्ही रोपवे ठिकाणी जाता, इथून शॉर्टकट उजव्या साईडला वळायचं, लेफ्टला वळायचं. या ठिकाणी आपली माहिती संपत आहे. बोला पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. आता तुम्हाला इथून एक किलोमीटरचं अंतर आहे.
ओ सर, ताक घ्या आता, एक एक ग्लास ताक कोकम सरबत.
जाऊन येऊन तुम्हाला अर्धा पाऊण तास लागेल.
अगं नसतील माशी.
दर्शन घेऊन जा, दहा मिनिटं.
चर्ची केवढी.
दोन.
जय भवानी, जय शिवाजी.
अनुष्का बरं या दे त्या ह्याला दे, शंभूला दे. त्या ह्याला दे, रुद्राला दे.
रायगडावरील बाजारपेठ शिवकालीन आहे.
घोड्याच्या उंचीचे. हा, म्हणजे जेणेकरून घोड्यावर बाजार करता येईल.
मंडई.
आता ह्या आपल्या ह्याच्यात सुद्धा रस्त्यावर बसतात भाजीपाला विकायला.
त्यावेळेस ती स्वच्छता पण किती असेल बघ, एवढ्या उंचावर.
आणि रस्ता बघा ना हा.
बाजारपेठ.
म्हणजे शिवरायांच्या काळात
इकडे घेऊन जा.
किती हवा आहे.
दोन हजार. संभाजी महाराजांचा जन्म पुरंदर. प्रत्येक तात्पुरते होते का?
आयुष्य सर. ही लोक म्हणत असतील आज रायगडावर जायचं म्हणजे दिवसच गेला.
मला जास्त
तर एक फोटो काढा का?
चल माझ्याकडे.
मोबाईल तिकडे घेऊन मला पाणी पिऊ दे.
तिकडे जाऊ ना आता शाला असताना.
हा, मग तुला ते कळलं पाहिजे ना. हा, का नाही बोलणार? जर असं बोलणार तर.
शिवाजी महाराज समाधी स्थळ.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी जय शिवाजी. हर हर.
मंदिरात चला.
हो,
काय इथलं दर्शन घेतलं तर चालेल.
जवळ आले आपण. हा, चला.
लाईट तर नाही लाईट नाही.
गेले.
असं वाटतं आपण एका जागेवर पण चाललोय.
जेवायचं, परत झोपायचं, जायचं, परत उठायचं ना.
असं वाटतं लय हळूहळू चाललंय. अरे
कसं तरी असं वाटतं की
आपण जागेवर थांबलो असं वाटतं का ना विचार?
हा, उभं राहिलो.
असं जागा असं आतमध्ये बघितलं ना वाटतंय आम्ही जागा.
जागेवरच असं थांबलोय असं वाटतं.
नाही हो, असं बघितलं तरी वाटतंय.
बाहेर बघितलं नाही वाटत डोंगर.
मागचं बघ की कसं दिसतंय रे, इकडलं इकडलं इकडलं. ही बघ, ही बघ.
काय दिसेना मला. इकडं बघ की लाईटी कसं चमकतात. हनुमान चालीसा लावली खाली.
तर हनुमान चालीसा लावली ते पोरं बॅटत म्हणून, पोरं बॅटत ती बारकी म्हणून कदम.
बारकी भेट असतात, पण आम्ही काय
झटके देने वाले को.
भूताला एवढं मारायला लागतात तर का तुम्ही का भेटताय? भेटाय कशासाठी रे बाई तुम्ही? देवाचे सोंग लावल्यात बघा, आमच्याकडे एवढं बारकं पोरगं असून
रुद्र.
ए रुद्र, मस्त वाटतंय का? भारी वाटतंय का?
पोचले पोचले आपण, पोचले.
आता खरी मजा मावल्या, मावल्या,
देवांनी खाली बघा, खाली बघा, खाली बघा.
डर के आगे जीत है माउंटेन ड्यू.
नका रे.
कोण नाही डरता.
कारण की शिकडं तुमची
खाईये.
शिकडं तुमचं काय आहे? शिकडं तुमचं काय आहे? शिकडं तुमचं काय आहे म्हणजे काय असतं? शिकडं तुमचं काय आहे? बघ तू कसलं भारी दिसतंय बघ ना. अरे बघ कसलं भारी दिसतंय.
लय व्हायब्रेट करताना काही सकाळचं किती भारी.
हे दुसरं काहीतरी खा काय
ज्योतीत काहीतरी खा.
होय, मागं बघ हे.
म्हणजे की सपनाच्या मध्ये काहीतरी खा.
चिवळ्या.
होय चिवळ्या.